मोदींच्या भाषणांमध्ये आता चारसो पारचा उल्लेख फारसा होत नाही. भाजपला वा एन डी एला किती जागा मिळणार यापेक्षा काँग्रेस पक्ष सत्तेवर आला तर काय होईल यावर पंतप्रधान मोदी अधिक बोलताना आपल्याला दिसतात. मतदानाचा पहिला टप्पा होण्याआधीची आणि दोन टप्पे झाल्यानंतरची भाजपची भाषा बदलू लागल्याचं दिसतंय. त्यामागे दोन कारणे असू शकतात. एक तर आता चारसो पारबद्दल कशाला बोलायचं, तेवढ्या जागा तर मिळणारच आहेत, हे त्रिकालबाधित सत्य असेल तर त्यावर बोलण्याची गरज नाही. मोदींनी केलेल्या मेघगर्जनेची पूर्ती होऊ शकते अशी खात्री भाजपला वाटत असावी, म्हणून कदाचित एन डी ए किती जागा जिंकणार यावर अधिक भर दिला जात नसेल. किंवा दुसरी शक्यता अशी की अपेक्षित लक्ष गाठता येणार नाही हे कळून चुकलं असावे, त्यामुळे जागांचा विषय न काढता काँग्रेस सत्तेवर येणे कसे अधिक घातक ठरेल याची भीती मतदारांना घातली जात असावी. त्यातून कदाचित जागांमध्ये होणारी संभाव्य घट रोखून धरता येईल अशी त्यांना वाटत असेल. दोन टप्प्यातील मतदानानंतर दुसरी शक्यता अधिक योग्य ठरते. भाजपकडे पक्ष संघटनेची प्रचंड ताकद असल्यामुळे हरलेली बाजी ते शेवटच्या क्षणी जिंकू शकतात हे मान्य करावं लागेल. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचे सहा टप्पे पाच चार टप्पे अद्याप बाकी आहेत, त्यामुळे भाजप प्रतिकूल परिस्थितीवर मात करणारच नाही असे नव्हे. गेल्या वर्षी मध्य प्रदेशमधील विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने आघाडी घेतली होती, भाजपचा पराभव होईल असा कयास केला जात होता. मध्य प्रदेशमधील वातावरणही काँग्रेससाठी अनुकूल होतं, पण भाजपने मधल्या टप्प्यात बाजी पलटून टाकली. काँग्रेसकडे पक्ष संघटना भक्कम नसल्याने हातचा घास निसटून गेला. पण आता मध्य प्रदेशमध्ये भाजपला नवी निवडणूक नवी लढाई असं म्हणावे लागलं आहे. गेल्या आठवड्यामध्ये मध्य प्रदेशच्या मुरेनामध्ये प्रचारसभेला अपेक्षित गर्दी न झाल्यानं मोदींनी ग्वाल्हेरमध्ये भाजपच्या नेत्यांसमोर नाराजी व्यक्त केल्याचं सांगितलं जातंय. मोदींच्या विदर्भातील सभांमध्ये खुर्च्या रिकाम्या होत्या, लोक उठून जात होते. त्याची पुनरावृत्ती मुरेनामध्ये झालेली दिसली. दोन हजार एकोणीसमध्ये ज्या राज्यांमध्ये सर्वाधिक जागा जिंकल्या तेथेही भाजपला यावेळी मेहनत करावी लागत आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार या तीन राज्यांमध्ये भाजपच्या जागा दोन हजार एकोणीसच्या तुलनात कमी होण्याची शक्यता असू शकते. राजस्थानातील नाराज जाट मतदारांनी भाजप विरोधात मतदान केले असेल तर तिथेही काही जागांचा फटका भारतीय जनता पक्षाला किंवा एन डी एला बसू शकतो. गुजरातमध्ये एक जागा जरी काँग्रेसने वा आपने जिंकले तरी भाजपचा नैतिक पराभव ठरेल. राजकोटमध्ये भाजपच्या पुरुषोत्तम रुपालांवर क्षत्रिय समाज नाराज आहे, तेथे पाटीदार विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटलेला आहे. उत्तरेकडील अन्य राज्यांतही दोन हजार एकोणीसमधल्या सर्वच्या सर्व जागा मिळतील असं नाही. ओडिसा, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल या तीन राज्यांतून जागांचा खड्डा भाजपला भरून काढता आला नाही तर भाजपला बहुमतापर्यंत मजल मारता येईल. मतदानाच्या पुढच्या टप्प्यांमध्ये अपेक्षेपेक्षा कठीण आव्हान भाजपसमोर उभं राहिलेलं आहे, म्हणून भाजप एकेका जागेसाठी धावपळ करताना दिसू लागले. भाजपला खरोखरच चारसो पारचा पल्ला गाठता येणे शक्य असते तर सुरत आणि इंदोरमध्ये काँग्रेस उमेदवारांचे अपहरण करण्याची गरज पडली नसती. भाजपच्या नेत्यांनी काँग्रेसच्या या उमेदवारांवर कधी काळी वैयक्तिक उपकार केले असू शकतील, त्याची परतफेड त्यांनी उमेदवारी मागे घेऊन केली असेल.
पण मतदारसंघ निवडणुकीविना जिंकून आम्ही लोकशाहीवादी असा टेंबा कसा मिळवता येईल असा प्रश्न कोणाच्याही मनात येऊ शकतो. ही लोकशाही विरोधी पावले भाजपला उचलावी लागतात, कारण त्यांना बहुमताचा आकडा गाठू शकू याची शाश्वती कदाचित उरलेली नसावी. भाजपच्या नेत्यांचे म्हणणे असते की केंद्राच्या कल्याणकारी योजना हेच भाजपच्या विजयाचं भांडवल आहे. लोकांपर्यंत केंद्राच्या योजना पोहोचल्या आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये थोडाफार तरी फरक पडला असेल तर मतदार भाजपला मतदान करतील असा या नेत्यांचा युक्तिवाद असतो. त्यामध्ये तथ्यही आहे. ज्या सरकारने मदत केली त्यांना मतं दिले पाहिजे असं लोकांना वाटू शकतं. या योजनांच्या लाभार्थींकडून भाजपला मतदान होऊ शकतं. काँग्रेसला भारत जोडो यात्रेचा मोठा राजकीय लाभ मिळवता आला नाही, पण केंद्राच्या योजनांचा राजकीय लाभ भाजपला मिळू शकतो. तरीही भाजपला बेरोजगारी, महागाई हे प्रश्न सतावत आहेत. एकदा या दोन समस्यांच्या जाळ्यात भाजप अडकला की बाहेर पडणे कठीण असेल हे ओळखून दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यानंतर भाजपने काँग्रेसची भीती दाखवायला सुरुवात केली आहे. खरे तर गेली दहा वर्ष मोदी सरकार केंद्रात सत्तेत आहे. त्यांनी अनेक कल्याणकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या. गरिबी कमी केल्याचाही दावा केंद्राने केला आहे. इतके सगळे करूनही भाजपच्या जागा कमी होणार असतील तर काँग्रेस नावाचे भूत लोकांसमोर पुन्हा उभे करण्याशिवाय पर्याय नाही असं दिसतंय. काँग्रेस सत्ता आली तर हिंदू समाजाची संपत्ती हिसकावून घेतली जाईल, संपत्तीचं फेरवाटप करून मुस्लिमांना वाटली जाईल, अनुसूचित जाती जमाती व ओबीसींच्या आरक्षणाला वाटा मुस्लिमांना दिला जाईल. ही भाजपच्या प्रचाराची ध्रुवीकरणाची दिशा गेल्या दोन आठवड्यांमध्ये राहिलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हंगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लोकसभा व राज्यसभेतील अखेरच्या भाषणांमध्ये प्रचाराची अत्यंत सकारात्मक सुरुवात केली होती. भाजप तीनशे सत्तर पार आणि एन डी ए चारशे पार ही मेघगर्जना मोदींनी संसदेतून केली होती. मात्र पुढच्या तीन महिन्यांमध्ये भाजपसाठी परिस्थिती बदललेली आहे. आता भाजपचे पहिले लक्ष बहुमताचा आकडा पार करणे असेल. कधी काळी मोदी संसदेमध्ये मी एकटा विरोधकांवर मात करण्यासाठी पुरेसा आहे असं म्हटले होते. पहिल्या दोन टप्प्यांमध्ये तरी मोदी पुरेसे ठरलेले नाहीत हे स्पष्ट होऊ लागलेलं आहे. भाजपची वाटचाल हुकमी विजयाकडून नकारात्मक प्रचाराकडे आलेली आहे. काँग्रेसचा बागुलबुवा, ध्रुवीकरण यांचा आधार घेऊनही पश्चिम उत्तर प्रदेशात ठाकूर नाराज आहेत. राजस्थानमध्ये जाटांचा रोष पत्करावा लागला आहे. हरियाणामध्ये जाट बिगर जाट विभागणी करून भाजपला जागा जिंकाव्या लागत आहेत. महाराष्ट्रामध्ये कांदा उत्पादकांची मनधरणी करावी लागत आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल स्वतः निवडणुकीत उतरले आहेत. शिवाय आचारसंहिता लागू झाल्याने मंत्र्यांना सरकारी घोषणा करता येत नाहीत. त्यामुळे केंद्रातील सरकारी अधिकाऱ्यांमार्फत कांदा निर्यात बंदी उठवल्याची माहिती द्यावी लागली. निर्यात बंदी उठवली असे सांगून शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचता येईल असं भाजपला वाटलं. जसं जसं मतदानाचे टप्पे पूर्ण होत आहेत तशी भाजपच्या मनातील धाकधूक वाढू लागली आहे. भाजप चारशे पारवरून एक एक पायरी हळूहळू खाली उतरू लागला काय असं चिन्ह या निवडणुकीत जसे जसे टप्पे होत आहेत तसं दिसतंय.
या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. हा व्हिडिओ एकंदरीत भारतीय जनता पक्षाचा प्रचार हा निवडणूक सुरू झाल्यापासून निवडणूक मध्यावर आल्यापर्यंत होता. तुम्हाला काय वाटतंय, नक्की भाजपचा आणि एन डी एचा अब की बार चारसो पार हा नारा पूर्ण होऊन चार जून रोजी भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांना चारशे जागा मिळतील का, किंवा त्यांना फटका बसून काँग्रेसला याचा फायदा होईल आणि काँग्रेस किती जागांपर्यंत मजल मारेल, त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपल्या rokhthok marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, तो शेअर करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा. त्यामुळे येणारे निवडणुकांचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येतील.